माझी ढवळी माझी पवळी ढवळी पवळी कुणाची गा, मोठ्याचा तारा का रे बाबा, मोठ्याचा तारा का. माझी ढवळी माझी पवळी, माझी ढवळी माझी पवळी, माझी बाळी माझी ढवळी पवळी काळी बाळी कुणाची गा, मोठ्याचा तारा का रे बाबा, मोठ्याचा मोठ्याचा तारा.
हो, माझी ढवळी माझी पवळी माझी ढवळी माझी पवळी,
ढवळी पवळी काळी बाळी कुणाची गा, मोठ्याचा तारा का.
हो हो, काय सांगला, जीव हैराण झालो. ही ढोरा नुसती पुढे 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 पळत ठेवती. ओ जमिनीत तोंड लावती तर शपथ करतलास काय? नाही इलाजानी ढोरा बाळगूची येळ इली माझ्यावर. समजलात मंडळी? हो, यंदापासूनच हो ही सगळी ढोरा ना यंदापासूनच बाळगूक सुरुवात केलं. याच्या आधी माझा दुसरा धंदो होतो. आता माझा धंदो कसलो? ओ पुढारपणाचो. कसल्या न्हय, लग्नाच्या पुढारपणाचो धंदो होतो माझो. या अंगार लोक कमी, इतक्या लोकांची लग्न ठरवलं, पण ज्यांच्या ज्यांच्या लग्नात पुढारपणा केलंय ना, एकाची पण बायल त्याच्यावर नांदत नाही. पण नांदतली कशी? ती पहिल्यान फिरा माझ्या बरोबर आणि कोण बकरो गावलो त्याच्या गळ्यात माळ घालून एकाच बकरे का सगळ्यांबरोबर लग्न. हो, मी काय कमी जणांची लग्न लावलं? तुमका खरं वाटलं ना? काय तो कधी म्हणतो इसो बसलो काय बघा खय त्या मायच्या कमीच लगीन लावलं. हयसर ना ठाण्याक जाऊन लगीन लावलेलं, पण त्या बिचाऱ्याचा अजून ठिकाण हा. पण काय सांगू महापुरुषांनो, ही माझी चाल त्या लोकांच्या लक्षात येली. लोकांच्या लक्षात इल्यार माका असो बघा कुत्र्यासारखो पेट काढला. माझा तो कुत्र्यासारखो पेट काढला की तो हाडा सगळी खिळखिळी करून टाकले. तेव्हा माझो मित्र मात्र देव माणसारखो इलो, कांबळ्यांचो पिंटो. म्हणालो, या लोकांचो मार खात मरण्यापेक्षा चार ढोरा घी आणि ती बाळव. घी म्हटल्यार कोण दिल्यान नाही एक कोण ढोरा मरान बरो आहा तो. तेव्हापासून पुढारपणाचो धंदो सोडलं आणि या ढोरा राखूचो धंदो सुरू केलं. म्हणतात ना, ओ माणसापेक्षा ढोरा बरी. बघा तिकडे आल्या डोंगर, हकडे पल्या डोंगर, आणि या दोन डोंगराच्या मध्ये कशी ढोरा चरत. आल्याड डोंगर पल्याड डोंगर मधील खोल, आल्याड डोंगर पल्याड डोंगर गेली सांगून त्याने गेली सांगून त्याने ढोरावरी. बऱ्या बाळगूचो धंदो सुरू केलं, पण ह्या वेळेला सुमला रवला खंय. भाकरी आणि भाकरी आणते म्हणून सांगल्या. त्या सुमल्याचा काय खरा नाही, कळला नाही सुमला तो. ओ माझा पोर चेडू चेडू काय झाला, लोकांची लग्न लावता लावता एक माझ्या गळ्यात पडला. काय म्हणून माझी बाहेर गुणाची होती म्हणून सांगावं. रात असान दे दिस असान दे झोपाक नाही, सारखं ह्या काम करा त्या काम करा ह्या काम करा. त्याच्यात मेला ह्या सुमला झाला. या सुमल्यावर माझा अजिबात भरोसा नाही. काम सगळा माझ्यासारखाच झालेला, कोणाबरोबर फिरत असता. हय तो मेलो सावतांचो सचिन ना, तो डोळा आहे माझ्या सुमल्यावर. कधी एकटा गावता आणि मी धरतय ते का, पण माझ्या तावडीत गावलो ना जो कोय तो खडा सांगता का कोयता नाही का झागा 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 फटकी त्याच्या तोंडात. मेला पोर राहुला खय. भाकरी आणते म्हणून सांगल्या. कसा वाईट भाकरीने वाईट सोरो घेतो का जीवाक बरं हो. काय करू, ढोराचं हित करत म्हणून त्या खडकाखाली बसत आणि चेडवाची वाट बघत.
बाबा कुठे दिसत सुद्धा नाही. ओ बाबा,
ओ सुमल्या घेऊ होय सर.
बाबा पाया पड.
सुखात राहू गो पोरा, सुखात राहू. आतापर्यंत जसा हसान खेळान ठेवलं ना तसं हसान खेळान सगळ्यांबरोबर राहू.
हा बाबा, हे संस्कार फक्त तुमचे आहेत.
अगो पोरा, जन्म घेताना कोण काय घेऊन इलो तो जाताना मर्तिकाक नेतो तो.
हा
म्हणान सांगतोय सगळ्यांबरोबर कसं सोन गोडी गुलाबीन वागायचा. का म्हणून दे तू भाकरी आणलं का पेत आणलं, भूक लागली आहे माका.
बाबा घेऊन आले हो तुमच्यासाठी ना भाकरी आणि कांदा घेऊन.
हा काय घेऊन आले? कांदो. अगो कांदो भाकरी बरोबर आणलं, माझं स्वत वांदो केलं.
काय झालंय का?
काय झालं? कांदो जात तोंडात माझ्या.
अहो हा कांदा तुम्हाला आवडतो. काय झालं माहिती आहे?
हा
तुम्हाला पिठलं आवडतो, मी ते करणार होते हो, पण लगबगीने आलीच नाही म्हणून राहिलं.
मग काय झाले? हा
आजच्या वेळेस कांदा आणि भाकर खा. हा
हा तो तू तवसर काय कर, ही बघ ढोरा चरत चरत पुढे गेली, त्या कोपऱ्यात तुझा ढोरा होती बघ, अगदी तकडे काढोकाठ लाव.
हा हा
हा, ती आता नाही वर जातली पाण्यात सगळी कोपऱ्यातली.
हा
ते एकदा खंय नदीत पाणी पिल्याने की पुन्हा हमडून घाल, हय सगळी येऊ होई.
बाबा, पहा तरी सारी कुरे अगदी पुढे पुढे धावतात.
होय होय होय, वाईट सवय मेल्या.
त्यांना घरी घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही कांदा आणि भाकर खावा.
हा, हय येऊ होई सगळी. चला चला, हा खा.
हा येते आम्ही काठी माझ्याजवळ जा.
सावकाश जा तू, इकडे सगळे जा नको.
हो, येते. हा
हो, पण आधी आधी हकडी आहे.
काय झालं?
माका सांग, तू काय बघून ये सगळे चिठी कित्याक मारतात गो?
तुला काय माहिती?
मला काय माहिती, मी काय दूध खुळा असं माहिती आहे सावताच्या सचिनाबरोबर तुला काय झालं होतं माका सांग.
हा काही नाही.
काही नाही होय.
तुम्ही काही पण बोलता.
अगो तुका तशाच सांगतो, काळजीपोटी सांगतो. त्या मेल्याच्या तावडीत एक गावलेला पोर आजपर्यंत खायचा सुटलेला नाही.
बाबा, माझ्यावरती विश्वास आहे ना तुमचा?
हाय हाय.
मग आताही आणि याच्या पुढेही वाकडं पाऊल टाकणार नाही. लवकरात लवकर जाते, सारी गुरे घरापर्यंत घेऊन येते. तोपर्यंत भाकरी आणि कांदा तुम्ही खा. येते मी.
बरं, जा सावकाश. या आजकालच्या पोरांका काय सांगाक जाऊ नको, मेली सगळे आपल्यालाच येता. ते आता पुढे म्हणणार होता, बाबानं तुमची काय नाटका माका माहिती नाही, याच बोलणार होता. यांचा काय खरा नाही या पोराचा, अजिबात माझ्या त्याच्यावर भरोसा नाही. मला नाही वाईट भाकरी खाऊन जेव्हा आणले ना ती जीवावर झालं होता, थंड होत मी चला. माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी माझ्या मैत्री ग्रुपच्या सर्व मित्रमंडळींनी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आपणा सर्वांच्या साक्षीने संतोष तांबेंना वंदन करून या बक्षिसाचा स्वीकार करतो. तुका रे देणारे.